हॅलो, नमस्कार सर्वांना. माझा आवाज येतो तुम्हाला? पहिल्यांदा आपण आज लाईव्ह आलेलो आहोत आणि आज जवळपास दहा जी केचे प्रश्न जे पी वाय क्यू
हॅलो, नमस्कार सर्वांना.
जे पी वाय क्यू खूप वेळा प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात ते आपण पाहणार आहे. तर आपण दररोज संध्याकाळी सात वाजता महत्त्वाचे G K P Y Q पाहणार आहे. तर पहा, आजचा पहिला प्रश्न, भारतीय राज्यघटना ही बार्गेनिंग फेडरलिझम आहे असे कोणी म्हटले आहे? ठीक आहे, तर याचे उत्तर आहे मॉरिस जोन्स. तर मॉरिस जोन्स यांनी भारतीय राज्यघटना, भारतीय संघराज्य पद्धतीचे वर्णन बार्गेनिंग फेडरलिझम असे केले होते. तर हा प्रश्न खूप वेळा जी के मध्ये विचारण्यात आलेला आहे. दुसरा प्रश्न पहा, भारतात नागरिकत्व अधिनियम कधी मंजूर झाला होता? तर याचे उत्तर आहे एकोणीसशे पंचावन्न. भारतीय नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न साली संमत करण्यात आला. ठीक आहे, तुम्ही जर चुकीचे प्रश्न सिलेक्ट केले तर त्यावर सुद्धा इथे हिंट तुम्हाला मिळेल. जसे पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील आदिवासी एस टी लोकसंख्येची टक्केवारी किती आहे? तर याचे उत्तर आहे आठ पॉईंट सहा. जर आपण दुसरे सिलेक्ट केले तर हे चुकीचे उत्तर आहे. तर बरोबर उत्तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात अनुसूचित जमातीची लोकसंख्या आठ पॉईंट सहा होती. ठीक आहे, पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने एस एन डी टी महिला विद्यापीठाची स्थापना केली? तर याचे उत्तर आहे धोंडो केशव कर्वे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी एकोणीसशे सोळामध्ये या विद्यापीठाची स्थापना केली. तर जे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहतील त्यांनी कमेंटमध्ये सांगा एस एन डी टी याचे लॉंग फॉर्म काय होते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, मानवी शरीरात अजीवनसत्व ए जीवनसत्व साठवले जाण्याची मुख्य जागा कोणती आहे? तर जर कोणी लाईव्ह असेल तर नक्की कमेंट करा. मानवी शरीरात ए जीवनसत्व साठवले जाण्याची मुख्य जागा कोणती आहे? अगदी बरोबर, Shrimati Nathubai Damodar Thackersey, S N D टीचा लॉंग फॉर्म. पहा, या प्रश्नाचं उत्तर येते का? मानवी शरीरात अजीवनसत्व साठवले जाण्याची मुख्य जागा कोणती आहे? यकृत. अगदी बरोबर. तर जीवनसत्व ए म्हणजेच व्हिटॅमिन ए प्रामुख्याने यकृतामध्ये साठवले जाते. पुढचा प्रश्न, आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना कोठे केली? ऑप्शन आहे बॉम्बे म्हणजेच मुंबई, पुणे, सुरत. इथे प्रश्नाची हिंट सुद्धा दिलेली आहे. हे शहर महाराष्ट्राची राजधानी आहे. तुम्ही दोन उत्तर दिलेलं आहे पुणे. तर पहा, बॉम्बे. अठराशे सदुसष्टमध्ये बॉम्बे येथे प्रार्थना समाजाची स्थापना झाली. अगदी बरोबर. प्रश्न पुढचा, फुलपाखरांचा समावेश असलेल्या प्राणीसृष्टीचा विशिष्ट गट फायलम कोणता आहे? ऑप्शनमध्ये पहा, संधिपाद म्हणजेच आर्थ्रोपोडा, नंतर मृदुकाय आणि तिसरा ऑप्शन आहे सूत्रकृमी संघ.
पहा प्रश्नांची हिट. यांच्या पायांना सांधे असतात, म्हणजेच असे प्राणी ज्यांचे पाय सांध्यासोबत असतात. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, संधिपाद. कीटक, कोळी आणि फुलपाखरे यांचा समावेश संधिपाद संघात होतो. हे सर्व प्रश्न विचारलेले आहेत. आपण दररोज संध्याकाळी सात वाजता असे प्रश्न घेणार आहोत. प्रश्न आठवा, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? ऑप्शनमध्ये आहे राजाराम मोहन रॉय, स्वामी विवेकानंद आणि स्वामी दयानंद सरस्वती. सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तुमचे उत्तर तीन येत आहे, स्वामी विवेकानंद. तर अगदी बरोबर, स्वामी दयानंद सरस्वती. खूप वेळा मुलं कन्फ्यूज होतात, स्वामी हा शब्द पाहून घाई करतात की प्रश्न क्रमांक आठचे उत्तर बी असेल, तर नाही, स्वामी दयानंद सरस्वती यांनी सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ लिहिला. पुढचा प्रश्न, भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या संदर्भात स्वराज्य हा शब्द सर्वप्रथम कोणी उच्चारला होता? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न वाचताना काळजीपूर्वक वाचणे ही आपली एक प्राथमिक जबाबदारी आहे जेव्हा आपण पेपर सोडवतो. ऑप्शनमध्ये आहेत लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, दादाभाई नौरोजी. तर पहा, याचे उत्तर आहे दादाभाई नौरोजी. अगदी बरोबर, कारण की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे लोकमान्य टिळक यांनी घोषणा केली होती.
तर आपण जर हे सिलेक्ट केले असते तर त्याचं स्पष्टीकरण आले असते, त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे अशी गर्जना केली, पण शब्दाचा पहिला वापर दादाभाई यांनी केलेला आहे. उत्तर क्रमांक तीन सी, एकोणीसशे सहाच्या अधिवेशनात दादाभाई नौरोजींनी सर्वप्रथम स्वराज्याची मागणी केली. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कन्फ्यूज नका होऊ. प्रश्न शेवटचा, भारताच्या उत्तरेकडील मैदानी प्रदेशाच्या निर्मितीमध्ये योगदान देणाऱ्या नद्यांचा योग्य गट ओळखा. ऑप्शन आहे गंगा, यमुना, गोदावरी, सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा, यमुना, गंगा आणि महानदी. आज पहिल्यांदा आपण लाईव्ह आलेलो आहोत. प्रश्नांचे ऑप्शन सुद्धा आपण तीन घेतलेले आहेत. उद्यापासून चार ऑप्शन राहतील आणि हळूहळू आपण हे सराव जे प्रश्न आहेत ते वाढवू, जेणेकरून कमी वेळेत तुमचा जास्त सराव होईल. प्रश्नाचं उत्तर माहीत नसेल तर आपण हिंट देऊ. हिमालयातून उगम पावणाऱ्या तीन प्रमुख नद्या. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा. तर उत्तर भारतीय मैदाने प्रामुख्याने सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या त्यांच्या उपनद्यांनी वाहून आणलेल्या गाळापासून तयार झाली आहे. म्हणूनच भारताच्या उत्तरेकडील मैदानी प्रदेशाचा निर्मितीमध्ये योगदान आहे. तर मित्रांनो, हे होते आपले सर्व दहा प्रश्न. एकदा रिवाइज करू पहा. हे होते आपले सर्व दहा प्रश्न. एकदा रिवाइज करू पहा.
पहा, पहिला प्रश्न होता, भारतीय राज्यघटना ही बार्गेनिंग फेडरलिझम आहे असे कोणी म्हटले होते? तर याचे उत्तर होते मॉरिस जोन्स. मॉरिस जोन्स यांनी भारतीय संघराज्य पद्धतीचे वर्णन बार्गेनिंग फेडरलिझम असे केले होते. दुसरा प्रश्न होता, भारतात नागरिकत्व अधिनियम कधी मंजूर झाला होता? याचे उत्तर होते एकोणीसशे पंचावन्न. पुढचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील आदिवासी म्हणजेच शेड्यूल कास्ट एस टी लोकसंख्येची टक्केवारी किती आहे? तर उत्तर होते आठ पॉईंट सहा टक्के. हे जे प्रश्न आहेत हे सरळ सेवेला विचारलेले आहेत. चौथा प्रश्न होता, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने एस एन डी टी महिला विद्यापीठाची स्थापना केली? तर उत्तर होते धोंडो केशव कर्वे. पाचवा प्रश्न होता, मानवी शरीरात अजीवनसत्व साठवले जाण्याची मुख्य जागा कोणती आहे? याचे उत्तर तुम्ही बरोबर दिले होते यकृत. जीवनसत्व ए म्हणजेच व्हिटॅमिन ए प्रामुख्याने यकृतामध्ये साठवले जाते. प्रश्न सहावा होता, आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना कोठे केली?
आधी प्रश्न येत होता, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? आता प्रश्नाची काठिण्य पातळी वाढली आहे. तर याचे उत्तर आहे बॉम्बे म्हणजेच मुंबई. अठराशे सदुसष्टमध्ये बॉम्बे येथे प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम पांडुरंग यांनी केली. पुढचा प्रश्न होता, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला होता? तर उत्तर होते स्वामी दयानंद सरस्वती. तुम्ही स्वामी विवेकानंद सुद्धा सिलेक्ट केले होते. इथे स्वामी हा शब्द पाहून घाई करू नये, इथे स्वामी दयानंद सरस्वती हे उत्तर राहणार. नववा प्रश्न होता, भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या संदर्भात स्वराज्य हा शब्द सर्वप्रथम कोणी उच्चारला होता? तुमच्या उत्तरावरून जे होते प्रश्न ऑप्शन होते लोकमान्य टिळक, पण त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे अशी गर्जना केली होती. पण शब्दाचा पहिला वापर दादाभाई नौरोजींनी एकोणीसशे सहाच्या अधिवेशनात सर्वप्रथम केला होता. आणि शेवटचा प्रश्न होता, भारताच्या उत्तरेकडील मैदानी प्रदेशाच्या निर्मितीमध्ये योगदान देणाऱ्या नद्यांचा योग्य गट ओळखा. तर उत्तर होते सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे दहा प्रश्न जर बरोबर वाटले असतील तर नक्कीच लाईक करा आणि दररोज आपण दहा प्रश्न पी वाय क्यूवर घेत जाऊ. तुमची जर काही डिमांड असेल, कमेंट असेल तर नक्की करा, जेणेकरून आपण त्या पद्धतीने सुद्धा प्रश्न घेऊ. भेटूया उद्या संध्याकाळी सात वाजता. धन्यवाद. आणि अभ्यास स्वतःहून प्रामाणिकपणे चालू ठेवा. पी वाय क्यू सोडवणे म्हणजेच तुमच्या अभ्यासाची पातळी तुम्हाला कळते. ठीक आहे, भेटूया उद्या संध्याकाळी सात वाजता.